सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या बहुतांश ग्रामीण भागात अवैध धंदे मोठ्या जोमात सुरू असून पोलिसांची कारवाई नगण्य शून्य असल्याने खुलेआम अवैध दारूची विक्री, दारूची शहरातून ग्रामीण भागात वाहतूक, जुगार, वरली, मटका, गोमांस विक्री, गुटखा विक्री सुरू असून मात्र या भागातील पोलीस बीट जमादार आपले खिचे गरम करण्यातच मग्न असल्याचं पाहावयास मिळत आहे. यामुळे मात्र महिला वर्गात मोठी संतापाची लाट येत आहे. शहर व तालुक्यासाठी स्वतंत्र उपविभागीय पोलीस अधिकारी व त्यांची पोलीस यंत्रणा असतानाही मागील काही महिन्यांपासून तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू उपसा, मटका, जुगार, हाताबट्टी, देशी दारू विक्री व वाहतूक, गोमांस विक्री, कत्तलखाने यासारखे अनेक अवैध धंदे मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशन परिक्षेत्राखाली निंबा, कंजरा, अंभोरा, धोत्रा, शिंदे, लाखपुरी आदी भाग गावात मोठ्या जोमात सुरू आहे. वाढत्या अवैध धंद्यांमुळे शहर तालुक्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. हे सगळे खुलेआम सुरू असतानाही मूर्तिजापूरचे वरिष्ठ पोलीस अधिकारी करतायत तरी काय, असा संतप्त सवाल सर्वसामान्य नागरिकांमधून विचारला जातोय. या गांभीर्याकडे जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक जातीने लक्ष देऊन कारवाई करतील का, असा प्रश्न महिला वर्गांमधून विचारला जात आहे. जागर जनस्थानकरिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर.